ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद भागवत कथा द्वादश स्कंद द्वितीय अध्याय, कलियुगाचे धर्म. श्री शुक म्हणतात की हे परीक्षिता, बलवान काळाच्या प्रभावाने उत्तरोत्तर धर्म, सत्य, पवित्रता, दया, क्षमा, आयुष्य, बळ आणि स्मरणशक्ती यांचा लोप होत जाईल. कलियुगामध्ये ज्याच्याकडे धनसंपत्ती असेल त्यालाच लोक कुलीन, सदाचारी, सद्गुणी मानतील. धर्म आणि न्याय यांच्या बाबतीत शक्ती प्रभावी ठरेल. विवाह संबंध एकमेकाच्या आवडीवरून ठरतील. व्यवहारात कपाट कपटालाच महत्त्व असेल. स्त्री आणि पुरुषांचे श्रेष्ठत्व त्यांच्या रतिकौशल्यावरून ठरेल. ब्राह्मणाची ओळख जानवे एवढीच असेल. बाह्यवेशावरूनच आश्रम ठरेल आणि बाह्यवेशावरूनच दुसऱ्या आश्रमात प्रवेश करणे असेल. पैशाशिवाय न्याय मिळू शकणार नाही आणि बोलण्यातील चातुर्य हेच खरे पांडित्य समजले जाईल. गरिबी हेच दुर्जनत्वाचे लक्षण असेल आणि दांभिकपणा हेच साधुत्वाचे लक्षण असेल. एकमेकांची पसंती हाच विवाह संस्कार असेल आणि प्रसाधनालाच स्नान समजले जाईल. लोक दूरच्या जलाशयाला तीर्थ समजतील. डोक्यावर केस राखणे हे सौंदर्याचे चिन्ह समजले जातील आणि आपले पोट भरणे हाच मोठा पुरुषार्थ समजला जाईल आणि ठासून बोलण्यालाच सत्य मानले जाईल. कुटुंबाचे पालनपोषण हे चातुर्य समजले जाईल आणि कीर्ती मिळवण्यासाठी धर्माचरण केले जाईल. अशा प्रकारे पृथ्वी जेव्हा अशा दुष्टांनी भरून जाईल तेव्हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यापैकी जो बलाढ्य असेल तोच राजा होईल. त्या काळात लुटारूसारखे लोभी आणि क्रूर राजे प्रजेचे धन आणि बायका पळवतील. त्यांना भिवून राजा प्रजा डोंगर दऱ्यात आणि जंगलात पळून जाईल. त्यावेळी प्रजा भाजीपाला, कंदमुळे, मांस, मध, फळं, फुले आणि बिया इत्यादी खाऊन आपले पोट भरेल. कधी कोरडा दुष्काळ पडेल तर कधी कर लादले जातील. कधी कडक थंडी पडेल तर कधी हिमवर्षाव होईल. कधी तुफान होईल तर कधी उष्णता वाढेल. कधी पूर येतील आणि या उत्पातांनी आणि आपापसातील संघर्षाने प्रजेला अतिशय त्रास होईल आणि ती नष्ट होईल. लोक तहान, भूक, रोग आणि अनेक प्रकारच्या चिंतांनी दुःखी होतील. कलियुगामध्ये माणसाचे जास्तीत जास्त आयुष्य वीस किंवा तीस वर्षेच असेल. कलिकाळाच्या दोषामुळे प्राण्यांची शरीरे लहान आणि रोगग्रस्त होऊ लागतील. वर्ण आणि आश्रम यांचे धर्म सांगणारा वेदमार्ग नष्टप्राय होऊन जाईल. धर्मकार्यात पाखंडी लोकांचे वर्चस्व राहील. राजे चोरासारखे लोकांना लुबाडतील आणि चोरी, खोटे बोलणे, विनाकारण हिंसा इत्यादी अनेक प्रकारची वाईट कर्मे करून लोक उपजीविका चालवतील. चारही वर्णाचे लोक क्षुद्राप्रमाणे होतील. गाई शेळ्याप्रमाणे लहान आणि शरीराच्या आणि कमी दूध देणारे असतील. आश्रमातही घरासारखे आश्रमही घरासारखे होतील. वैवाहिक संबंध असलेल्यांनाच नातलग मानले जाईल.
धान्याचे रोपे आखूड होतील, मोठी झाडे शमीच्या झाडाप्रमाणे कमी उंचीचे आणि दाट सावली नसलेली होतील. ढगामध्ये विजा जास्त चमकतील आणि घरे सुनी सुनी होतील. अशा रीतीने कलियुगाच्या शेवटी माणसे गाढवासारखी होतील. तेव्हा धर्माचे रक्षण करण्याकरता भगवान स्वतः सत्वगुणाचा स्वीकार करून अवतार धारण करतील. सर्वशक्तिमान सर्वस्वरूप चराचराचे गुरु भगवान विष्णू धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि साधूंना कर्मबंधनातून सोडवण्यासाठी अवतार घेतात. त्या काळी शंभल नावाच्या गावाचा प्रमुख असणाऱ्या विष्णुयश नावाच्या एक श्रेष्ठ ब्राह्मण ब्राह्मणाच्या घरी कल्की भगवान अवतार घेतील. अष्टमहासिद्धींनी संपन्न आणि सद्गुणांचे आश्रय चराचर जगताचे स्वामी भगवान देवदत्त नावाच्या वेगवान घोड्यावर स्वार होऊन तलवारीने दुष्टांचा नायनाट करतील. अतुलनीय तेज असणारे ते वेगवान घोड्यावरून पृथ्वीवर संचार करतील आणि राजे बनवणाऱ्या कोट्यावधी डाकूंचा संहार करतील. जेव्हा सर्व लुटारूंचा संहार होईल तेव्हा नगरातील आणि गावातील लोकांची मने भगवान कल्कीच्या शरीराला लावलेल्या उटीच्या अत्यंत पवित्र सुगंधी वायूच्या स्पर्शाने पवित्र होतील. त्यांच्या हृदयात सत्वमूर्ती भगवान वासुदेव विराजमान होतील. त्यामुळे त्यांच्या संतती बलवान होऊ लागेल. धर्माचे रक्षण करणारे भगवान जेव्हा कल्कीच्या रूपाने अवतार घेतील तेव्हा सतयुगाची सुरुवात होईल आणि नवी संतती सात्विक होईल. जेव्हा चंद्र, सूर्य आणि बृहस्पती एकाच वेळी पुष्य नक्षत्रात प्रवेश करतील त्यावेळी सतयुगाची सुरुवात होईल. चंद्रवंश आणि सूर्यवंशामध्ये जितके राजे होऊन गेले किंवा होतील त्या सर्वांचे मी थोडक्यात वर्णन केले. तुझा जन्म झाल्यापासून नंदाला राज्याभिषेक होईपर्यंत एक हजार एकशे पंधरा वर्षे होतील. जेव्हा आकाशात सप्तर्षीचा उदय होतो तेव्हा प्रथम त्यातील दोनच तारे दिसतात. त्यांच्यामध्ये दक्षिणोत्तर रेषेवर मध्यभागी एक नक्षत्र दिसते. सप्तर्षी त्या नक्षत्राबरोबर मनुष्यांची शंभर वर्षेपर्यंत राहतात. ते तुझ्या जन्माच्या वेळेचे आणि आतासुद्धा मघा नक्षत्र आहेत. भगवान विष्णूंचा सत्वमय श्रीकृष्णरूप अवतार जेव्हा परमधामाकडे गेला तेव्हाच कलियुगाने या काळात या जगात प्रवेश केला. त्यामुळेच माणसे पापात रममाण झाली. जोपर्यंत लक्ष्मीपतीच्या चरणकमलाचा स्पर्श पृथ्वीला होत होता तोपर्यंत कलियुग पृथ्वीवर येऊ शकले नाही. ज्यावेळी सप्तर्षी मघा नक्षत्राभोवती फिरतात त्याचवेळी कलियुग सुरू होते. देवताच्या कालगणनेनुसार कलियुगाचे आयुष्य बाराशे वर्षांचे म्हणजेच माणसाच्या कालगणनेनुसार चार लक्ष बत्तीस वर हजार वर्षांचे आहे. जेव्हा सप्तर्षी मघा नक्षत्रातून पूर्वाषाढ नक्षत्रात गेले गेलेले असतील त्यावेळी पृथ्वीचे नंदा पृथ्वीवर नंदाचे राज्य असेल आणि तेव्हापासून कलियुगाची वाढ होऊ लागेल. इतिहासवेत्या विद्वानांचे म्हणणे आहे की ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी परमधामाकडे प्रयाण केले त्याच दिवशी त्याच वेळी कलियुगाची सुरुवात झाली. परीक्षिता, देवतांच्या कालगणनेनुसार जेव्हा एक हजार वर्षे होऊन जातील तेव्हा कलियुगाचा शेवटच्या दिवसात पुन्हा माणसाची मने सात्विक वृत्ती वाढून आपले खरे स्वरूप जाणतील. तेव्हापासून सतयुगाची पुन्हा सुरुवात होईल. मी तुला पृथ्वीवरील मनुवंशाचे वर्णन करून सांगितले. त्याचप्रमाणे प्रत्येक युगात ब्राह्मण, वैश्य आणि शूद्र यांची सुद्धा परंपरा वंश परंपरा असते असे समज. हे राजा, जे पुरुष आणि महात्मे ज्याचे मी तुला वर्णन करून सांगितले त्यांची फक्त नावे आहेत. गोष्टीच्या रूपात असलेल्या त्यांची फक्त कीर्तीच पृथ्वीवर आहे. शंतनूचा भाऊ देवापी आणि इक्ष्वाकू वंशातील मरू हे सध्या कलाप नावाच्या गावात आहे. ते तीव्र योगबलाने युक्त आहे असे आहे. कलियुगाच्या शेवटी वासुदेवाच्या आज्ञेवरून ते पुन्हा येथे येतील आणि पूर्वीप्रमाणेच वर्णाश्रमाची स्थापना करतील. सत्य, त्रेता, द्वापार आणि कली अशी चार युगे आहेत. याच क्रमाने ती आपापल्या वेळी पृथ्वीवर प्राण्यावर आपला प्रभाव पाडतात. परीक्षिता, मी तुला जे वर्णन सांगितले आहे ते सर्व आणि इतर राजेसुद्धा या पृथ्वीवर माझी माझी म्हणत शेवटी मरून जातात. राजा हे आपले असलेल्या या शेवटी किडा, विष्ठा किंवा राख यातच रूपांतर होते. त्यासाठी जो कोणत्याही प्राण्याला त्रास देतो आणि त्याला सर्व स्वार्थच त्याला आपला स्वार्थ समजत नाही, कारण त्यामुळे शेवटी आपल्याला नरकच मिळणार आहे हे त्याला कळत नाही. ते लोक असा विचार करतात की आपले पूर्वज ज्या अखंड पृथ्वीवर राज्य करीत होते ते आता माझ्या ताब्यात कसे राहील आणि माझ्यानंतर माझा मुलगा, नातू किंवा माझे वंशज अशा वंशज कशा तऱ्हेने त्याचा उपभोग घेतील. ते मूर्ख ह्या अग्नी, पाणी आणि मातीच्या शरीरालाच आपले मानतात आणि ही पृथ्वी आपली मानतात. शेवटी ते हे शरीर आणि जग सोडून स्वतः अदृश्य होतात. परीक्षिता, ज्या ज्या राजांनी स्वसामर्थ्याच्या सामर्थ्याने या पृथ्वीचा उपभोग घेतला त्या सर्वांनी काळाचे फक्त कथेत शि त्या सर्वांना काळाने फक्त कथेत शिल्लक ठेवले. अध्याय दुसरा समाप्त. श्रीमद् भगवते महापुराणे परमसंहिताया द्वादश स्कंदे द्वितीयोऽध्यायः.